किती सुंदर दिसून राहिली आज तू, असं वाटते तुझ्याचकडे बघत राहू. मला एक वेळा पण नाही पाहिलं मी, मला म्हणते की तुझ्याकडे बघूशा वाटत आहे. तसा आज तू पण खूप सुंदर दिसून राहिला. हो, खरंच? पण पण का? पण ह्या टक्कलमुळे तुझा हँडसमपणा थोडा कमी होते. आता वयानुसार तर ते होणारच आहे ना. बायकोला कुठे जाते म्हणून सांगितलं? पहिले तू सांग, तू आपल्या नवऱ्याला का सांगितलं का तू कुठे जात आहे म्हणून? मी तर सांगितलं की किटी पार्टीमध्ये जाऊन राहिली म्हणून. मी पण सांगितलं का मी माझ्या मित्रांसोबत फिरायला चाललो म्हणून. एवढे चांगले कपडे घातले तर आला तिला डाऊट. नेहा, चांगल्या ठिकाणी आणलं ना तुला फिराले? हो, ठीकठाक आहे. फक्त ठीकठाक? ते जाऊ दे, मला भूक खूप लागली आहे. पहिले तू काहीतरी खायला आण. दिवसभर का तू नुसती चरतच बसते का? ए manya, माझ्या खाण्याच्या बाबतीत मला बिलकुल नाही बोलायचं. जा लवकर French fries घेऊन ये. ठीक आहे, पहिले थोडा वेळ बसू दे, मग आणतो. ठीक आहे, बस. बोल आता. काय बोलू? अरे तर आपण घरच्यांच्या लपून फिरायला आलो आहे, काहीतरी बोल. भूक लागली आहे. आता इले कसं सांगू, माझ्या खिशामध्ये फक्त 100 रुपये आहे. का म्हटलं तू? काही नाही, काही नाही. जा आण ना काहीतरी खायला. पण त्याच्या पहिले पहा ते काका काकू कसे बसले आहे तिकडे. ह्या वयात पण त्यांचं किती प्रेम आहे ना. कोण हे समोर बसलेले? हो तेच. का भोक नाही का? हे माया ओळखीचे आहे बहुतेक. नाही, हे नवरा बायको नाही आहे, शेजारी शेजारी आहे. काही बोलू नको तू. काही नाही बोलत आहे मी, खरं बोलून राहिलो. थांब, तुला काहीतरी खायचं आहे ना, मी आता अरेंजमेंट करतो त्याची. अरे काका काकू, तुम्ही इथं? अरे manya, तू इकडे कसा का? आलो होतो असं सहज. पण तुम्ही एकत्र का करत आहे? आम्ही का? आम्ही walk साठी येतो रोज, तर मग बसतो थोडा वेळ बोलत. काकूल माहित आहे का? हो माहित आहे ना, काकूलाही माहित आहे आणि शीला काकूच्या नवऱ्याला पण माहित आहे. ठीक आहे, मी आता घरीच चाललो आहे, तर काकूला विचारतो मी घरी जाऊन. तर शीला काकूकडल्या पण काकाले विचारतो. का विचारशील रे? शीला काकू न शिंदे काका रोज walk साठी जाते, तर थोडा वेळ गप्पा मारत बसते. असं नको करू manya, हे सांगू नको, आम्ही लपून भेटतो. तू टेन्शन नको घेऊ शीला, तो काही सांगत नाही. तुम्हाला का समजते, माझ्या घरी माहीत पडलं तर? म्हणजे का तुम्ही लपून भेटून राहिले? हो भेटून राहिलो. तर काही नाही, मी सांगणार वगैरे नाही तुमच्या घरी. फक्त तुम्ही मले न माझी गर्लफ्रेंड तिकडे बसली आहे, तिला काहीतरी खाण्याचं घेऊन द्या फक्त. मी नाही घेऊन देत. आता घेऊन द्या, नाही तर मी उद्यापासून तुमच्यासोबत फिरायला नाही येणार, ना कधी बोलणार पण नाही, ना फोन पण नाही करणार, ना भेटणार पण नाही. नाही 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 नाही, असं नको करू.
मी तुला पैसे देतो manya, जा तू घेऊन घे. पण आम्ही बाहेर भेटतो हे कोणाला सांगायचं नाही. नाही सांगणार Kaka, don't worry.